नुकसान झालेलं आहे. आणि वरच्या वरचा पाऊस जर आला तर अजून पूर्ण वाहून जाण्याची शक्यता आहे.
म्हणजे राहिलेलं ते पण जाईल.
राहिलेलं ते पण निघून जाते आणि यामुळं पूर्ण नुकसान झालं सर आमच्या शेतीचं.
बर, काय लावलं होतं?
सोयाबीन वगैरे होतं.
सोयाबीन होतं.
हा, सोयाबीन वगैरे पूर्ण वाहून गेलेलं आहे.
हा, बघू शकता की कसं पाणीच पाणी सर्वत्र झालेलं आहे आणि याच्या आजूबाजूला जे छोटे छोटे गाव आहेत, छोटे जे त्यांच्या शेती वगैरे. मित्रांनो, आता आपण उभे आहोत नांदेडची जी आसना नदी आहे त्या आसना नदीच्या ब्रिजवरती आणि समोर बघू शकता व्हिडिओमध्ये की कशा रुद्र अवतारामध्ये ही आसना नदी प्रवाहित होत आहे. आणि सध्या आपण ब्रिजचा जो मोठा ब्रिज आहे त्या मोठ्या ब्रिजवर उभे आहे आणि जसं की हे जे छोटा ब्रिज आहे समोरचा, त्या ब्रिजचा बघू शकता बस काही फुटाच्या अंतरावरच आता पाणी राहिलेलं आहे. जर अजून जर पाऊस असा सतत चालू असला तर पूर्ण पाणीच पाणी या ब्रिजवरून पण जाऊ शकते. आणि बघू शकता की पाणी पलीकडल्या पूर्ण जे शेती वगैरे आहे आजूबाजूची, पूर्ण शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. हे बघू शकता इथं पूर्ण शेतात पाणीच पाणी झालेलं आहे सर्वत्र. आणि इकडल्या बाजूला पण पाहू शकता की कसं पाणी जे आहे सगळीकडे झालेलं आहे. लोक काही आता सध्या आलेले आहेत तिथं, खाली जाऊन आपण त्यांनाही त्यांच्या संग चर्चा करू, बोलू. पाणी बघू शकता कसं पाणी प्रवाहित व्हायले आसना नदीचं. बरेचसे लोक इथे आले इथं पाणी बघण्यासाठी. जसं इकडे ह्या साईडला बी राहतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण सध्या उभे आहोत बघा नांदेडचा जो आसना नदीचा जो ब्रिज आहे, छोटा ब्रिज, त्या ब्रिजवरती उभे आहे. आणि इथं ब्रिजच्या माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की कसं पाणीच पाणी सर्वत्र झालेलं आहे. आणि याच्या आजूबाजूला जे छोटे छोटे गाव आहेत, छोटे जे त्यांच्या शेती वगैरे आहे, त्यांची भरपूर काही नुकसान आपल्याला इथं बघायला मिळते. जसं की इथं पाठीमागे बघू शकता इथं पण शेती आहे, तर तिथं लावण्यात आलेलं आहे, पण तिथं पण पाणीच पाणी सगळीकडे गेलेलं आहे. आणि त्याच्या आजूबाजूचे गाव आहे त्यांच्यामध्ये पण पाणीच पाणी झालेलं आहे. तर असाच जे रुद्र अवतार आपल्याला आसना नदीचा इथं बघायला मिळाला, गेल्या वर्षी पण झाला होता. आणि त्याचबरोबर दोन्ही बाजूला आपल्याला पाणीच पाणी इथं बघायला मिळाले. काही इथं आहेत लोक, त्यांच्याशी पण आपण बोलू. पूर्णतः पाणीच पाणी इकडं पण झालेलं आहे. इथं जे जनावरांसाठी आहे ना गोठा बांधलेला आहे, त्या गोठ्यांमध्ये पण पूर्ण पाणीच पाणी झाले.
तर त्याच्यामुळं हे जे जनावर आहेत आता पाण्यामध्ये काही काही पलीकडे बसून आहेत. आणि त्याच्या पाठीमागं बघू शकता पूर्ण शेतामध्ये पण पाणीच पाणी आपल्याला इथं सगळीकडे बघायला मिळते बघा. आणि इकडल्या बाजूला जे आहे जिथून हे खरं तर शिमटीचा रस्ता जे आहे ते इथून पूर्णतः समोर आहे, इथून असा इथून जाते आणि पूर्ण सिमटीचा रस्ता आहे बरं हा. पण इथं पाणी आता इतकं वाढल्यामुळं पूर्ण पाणीच पाणी, म्हणजे ते रस्ता जे आहे ते दिसतच नाहीये. बघू शकता बघा इथं, हे बघा, हे जे आहे ना हे रस्ता आहे, जे सिमटाचा रस्ता आहे, जे इथं आपल्याला इथं पण दिसते, इकडून येते. आणि हे बघू शकता कसं आता पाणीच पाणी, पूर्ण पूर्ण पाणी झालेलं आहे. हे बघा पाणीच पाणी. असं जर सतत पाणी चालू राहील तर हे पण जे ब्रिज आहे छोटा ब्रिज, हे पाण्याच्या खाली जाऊ शकते. या बाजूला आपल्याला खूप पाणी इथं बघायला मिळाले. जेव्हा इथं पाणी नसते तिथं लोकलचे काही इन्फ्लुएन्सर आहेत, इंस्टाग्राम वरती काही जण व्हिडिओ बनवतात या बाजूला. पण आता आपल्याला ती जागा दिसत नाहीये पाण्यामुळं, पूर्ण पाणीच पाणी झाल्यामुळं. हे बघा समोर बघूत काही लोक आहेत, त्यांना बोलून बघूत कुठून. आणि इथं पाठीमागं बघायलाच तुम्ही. आणि त्याचबरोबर काही लोक जे आहेत तिथं पाणी बघण्यासाठी आहेत, काही गावकरी आहेत जे आसना नदीच्या आजूबाजूला जे गाव आहेत छोटे मोठे, त्या गावामध्ये पण पाणी वगैरे गेले, तिथले पण शेतकरी पण हे पाणी बघण्यासाठी आले. तसंच हे समोर मामा आहेत. नमस्कार मामा, कोणतं गाव आपलं?
नमस्कार सर. महादेव पिंपळ सर.
हे म्हणजे याला लागूनच आहे.
आसनाला लागूनच आहे.
बरं, काय तुमची शेती वगैरे आहे का?
शेती आहे ना सर.
बरं, तर शेतामध्ये पण या पाण्याचा काय प्रभाव पडलाय का? पाणी वगैरे आले शेतात?
पाण्यामुळं पूर्ण नुकसान झालं सर आमच्या शेतीचं.
बरं, काय लावलं होतं?
सोयाबीन वगैरे होतं.
सोयाबीन होतं.
हां, सोयाबीन वगैरे पूर्ण वाहून गेलेलं आहे.
हा हा, किती लावलं होतं?
काय 2 एकर होतं सर.
2 एकर होतं.
हो.
बरं, काही मग नुकसान लई झाले काय?
नुकसान म्हणजे आता ते पूर्ण पुरामुळं समजा नुकसान होणारच आहे, ते पूर्ण करपून जाते ते.
हा हा हा,
आणि आता ते
पावसामुळे समजा नुकसान झाले आता.
हां, पावसामुळे नुकसान झालेलं आहे. आणि वरच्या वरचा पाऊस जर आला तर अजून पूर्ण वाहून जाण्याची शक्यता आहे.
बर, काय म्हणजे राहिलेलं ते पण जाईल.
तर राहिलेलं ते पण निघून जाते.
काय तर आता या आसना नदीची जे सुरुवातीची बाजू आहे त्या बाजूला आणि इकडे बघा झाडाच्या पूर्ण झाडानं पण पाणीच पाणी झाले. आणि त्याचबरोबर इकडे जे आहे हे समोरची जी टाकी दिसाली तुम्हाला, त्या टाकीच्या अर्ध पाणीच आपल्याला इथं बघायला मिळाले.